चैतन्य करिअर अकॅडमी ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणामध्ये एक अग्रेसर आणि समाजाभिमुख संस्था ठरली आहे. या संस्थेचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे. चैतन्य अकॅडमीचा एकोणीस वर्षाच्या यशस्वी वाटचालीतील हा अस्मरणीय असा क्षण असून या मंगलप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. सर्व विद्यार्थी व त्यांच्या कुटुंबियांसमवेत शांतिकर्म तसेच सर्व क्षेत्रात यश मिळण्यासाठी सरस्वती याग, चंडी याग व रुद्र याग, भव्य रक्तदान शिबिर, व्याख्यान व यशस्वी विद्यार्थी सत्कार, पत्रकार दिनानिमित्त माण खटावमधील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान आणि चैतन्य पुरस्कार वितरण सोहळा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र तथा पालकमंत्री सोलापूर. माननीय सौ सोनियाताई जयकुमार गोरे, अध्यक्षा, स्वर्गीय कमलताई शिक्षण संस्था बोराटवाडी. डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी आमदार, खटाव. भास्करराव गुंडगे, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद सातारा. विकास अहिर, तहसीलदार, माण. संदीप जगताप, पोलीस निरीक्षक, फलटण. श्री अरुण गोरे, चेअरमन, सिद्धनाथ पतसंस्था. डॉक्टर संदीप सदाशिव पोळ, बालरोग तज्ज्ञ. सन्माननीय उपस्थिती. विशेष उपस्थिती मा सौ उज्ज्वला गाडेकर, प्रांत अधिकारी, माण खटाव. राजकुमार भुजबळ, पोलीस निरीक्षक, सातारा. दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहिवडी. माननीय सोमनाथ भोसले, अध्यक्ष, माण खटाव. माननीय डॉक्टर राजेंद्र खाडे, माननीय सदस्य, जिल्हा नियोजन मंडळ. माननीय ॲड संभाजी पाटील, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक. रेणू येळगावकर, प्रदेश उपाध्यक्ष, महिला मोर्चा भाजपा. माननीय घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक, वडूज. सौ नीलिमा अतुलदादा जाधव, नगराध्यक्षा, दहिवडी. सुरेखाताई पखाले, उपनगराध्यक्षा, दहिवडी. ॲड दत्तात्रय हांगे, कायदेशीर सल्लागार हे उपस्थित राहणार आहेत.